Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मैं विश्व चौबीस न्यूज़ से पत्रकार दाऊद मुल्ला. शहर सोलापुर में स्मार्ट सिटी के नाम पर अमृत योजना का भोंगळ कारभार मैं आज आपको नागरिकों के माध्यम से दिखाना चाहता हूँ. मैं नहीं बोलूँगा, यहाँ पर नागरिक बोलेंगे कि किस तरह से लोगों को तकलीफ हो रही है. ये ड्रेनेज जो लाइन है अमृत योजना के नाम से जो चल रहा है और इसका अभी पाँच साल तक टेंडर महानगर पालिका को है, तो महानगर पालिका के अधिकारी क्या करते, वो टेंडर वाइज काम करने वाले लोग क्या करते, किस तरीके से फ़ोन उठाते, किस तरीके से रिस्पॉन्स देते हैं नागरिक को या भावी नेता को, भावी नगर सेवक जो भी है उनको फ़ोन लगाते तो उस वक्त क्या तकलीफ होती है उनको, किस तरीके से आड़े टेढ़े बात करते हैं टेंडर वाइज लोग, उनके लिए हम नागरिक से बात करेंगे. मावशी, आपलं नाव?
मंगल दिलीप चक्रे.
मंगल बरं, काय तर आपल्या प्रभागामध्ये काय, हे प्रभाग कुठला आहे, काय नगरचं नाव?
दिलीप चक्रे. हे सुतमिल.
सुसमिल.
हा हा.
अच्छा, तर काय तुम्हाला त्रास, किती वेळा तुम्हाला
काय त्रास, दोन तीन चेंबर भरत्यात, रोडला पाणी जाते, सगळे चेंबर भरल्यावरती आम्हाला त्रास येते, त्याच्यात आळ्या वगैरे निघतात करत्यात, नळाचं पाईप आडवे तिडवे आहेत, तेच पाणी त्याच्यामध्ये येते जाते, घाण पाणी येते, तेच पाणी प्यावं लागतंय.
आणि पाणी भरून ठेवलं तर पण ते खाली जात.
बाटलीत के बाटलीत किती वेळा पाणी भरून ठेवायचं, एकदा दोन वेळा, सात दिवसाला एकदा पाणी येते. मग त्या पाणी नाही भरलं तर किती वेळा आम्ही बाटलीत पाणी भरून ठेवायचं? एकदा दोन वेळा दाखवले, त्याच्यात त्यांनी काही दखल घेत नाही, काय नाही. घरासमोर घर राहते, एवढं मोठं चेंबरचं पाणी भरलंय, चार वेळा फोन केला त्यांच्या मोबाईल मध्ये बघा, चार रोज एकदा फोन केला चार नंबर निघतात का नाही बघा, तर दखल घेतलं नाही. शेवटीला मी म्हणले झालं करा, नाही झालं तर कामाची सुट्टी करून मी महानगरपालिकाला येते, सगळ्या लोकांना रिक्षा करा, दोन तीन मी घेऊन जायला तयार आहे म्हणून एवढं बोलले त्यांना. त्यांनी कोणालाच ऐकत नाही तर काय करायचं, शेवटीला ते नाही विलाज आहे. हा, नाही केलं तर मग सरळ आमचं पहिल्याचं काय गटार होतं ते गटार करा, चेंबर बुजवून टाका.
बरं, मग महानगरपालिकाला तुमची काय विनंती असेल ह्याच्याबद्दल आता?
हा, काय विनंती म्हणजे त्याने काम करायला येतच नाही, सगळं काम केलं नीट केलं नाही, एवढं मोठं चेंबर पाईप घातलं तर दहा दहा गल्लीतल्या लोकांचं पाणी आमच्या एका गल्लीला पाणी येतंय. मग ते एवढ्या चेंबर मध्ये दहा लोकांचं चेंबरचं पाणी दहा म्हणजे दहा रोडचं पाणी इथं येतंय. कुठं ते बोगद्याचा रोड, चौडेश्वरी बँक, त्या बँकेच्या लाईनीच्या पासनं इथपर्यंत पाणी येतंय. खुल्या मैदान मैदानामधलं पण पाणी ह्याच चेंबरला येतंय. हा, तोंड छोट आहे, पाणी अख्ख्या गावाचं ह्या आमच्या गल्लीला सोडलं, मग ते जाणार कसं? काम पडलं तर रस्ता चालू ठेवतात, नाही काम पडलं तर काय करतात, ते तोंड झाकतात, फुल पाणी येते म्हणून शिरी का तर पलीकड सगळं कॉलनी आहे, आमच्या कॉलनीत पाणी शिरणं मरून मी हे कानाने ऐकलेलं आहे. हा, मग त्याचं म्हणणं आमचं काय एवढंच की स्वच्छ ठेवा, फोन केल्याबरोबर यावं, चेंबर नीट करावं. त्यांनी फक्त चेंबर मधलं काय करतात, तारच घालून काढतात. पाईप मध्ये चेंबर मध्ये उतरून बादलीनं गाळ काढलं ना, हे काहीच होत नाही. हा, त्याच्यात गाळ भरलेलं राहतंय, केलेलं राहतंय.
बरं मावशी, आता हे हे जे आता चेंबरचं जे काम जे करतात लोक, हे तुम्हाला काय वाटतं, अधिकारी जे चांगल्या प्रमाणे काम करत नाहीत का टेंडर वाईज लोक चांगल्या प्रमाणे काम करत
हा,
नाही, पाच मिनिट साफ केल्यासारखं करतात, लगेच निघून त्यांनी जातात. मी तर दिवसातून त्यांना दहा वेळेस फोन करते.
मग त्याला
शेवटी याच्यात मामाला फोन करून सांगते मी की माझ्या लेकरं छोटे छोटे आहेत, माझ्या घरात पूर्ण पाणी घुसतंय, त्याचे किडे पण माझ्या घरात येतात.
नाही?
तर त्यांना दहा वेळा फोन केला तर त्यांनी एक पाच मिनिटं आल्यासारखं करतात.
मोबाईल मध्ये काढून ठेवलेला आहे का कोणाचा फोटो पाण्याचा?
थोडंसं पाणी गेलं का त्यांनी लगेच निघून जातात. आहे माझ्या मोबाईल मध्ये फोटो पण, त्यांना व्हिडिओ याच्यात मामांना पण व्हिडिओ पाठवले आणि ते चेंबरवाले कोण आहेत त्या साहेबांना पण फोटो पाठवले.
पा- त्यातला पाठवा की.
त्यांनी पंधरा दिवसात येऊन साफ करून गेले काल, तरी पण पाणी पूर्ण स्वच्छ झालेलं नाही. पूर्ण नळाला पाणी आलं का आमच्या घरामध्ये घुसतंय. पाईप छोटे आहेत, आमच्या लाईनला मोठे पाईप घालून द्यावे हेच विनंती आहे.
एका ए- एका फोनवर लगेच ताबडतोब येतात
आमच्या घरात पाणी आहे आता बाटलीतलं.
एका फोनवर
का?
येत नाही, येत नाही,
ताबडतोब येत नाही, त्यांना दिवसातून दहा वेळेस फोन लावा लागेल. त्या साहेबांच्या मोबाईलमध्ये आमचा नंबर पण आहे.
येत नाही.
शेवटी कंटाळून कंटाळून याच्यात मामांना फोन लावते मी की मामा बघा काय तर करा, माझे छोटे छोटे लेकरं आहेत. तरी पण त्यांनी येत नाहीत. पूर्ण लोक ह्या पाण्यातून जातात, पूर्ण रस्ता भरतोय पाण्याने, फुल होतोय.
महानगरपालिकेला तुमची काय विनंती असेल?
महानगरपालिकाला एकच विनंती आहे की मोठे पाईप घालून द्यावे, नाहीतर गटर बांधून द्यावे.
मावशी, तुमची काय म्हणणं तुमचं तुमचं काय म्हणणं आहे?
हेच आता काय बोलायला नाही नाही बोलायला
तो जैसे हम देख रहे हैं, मावशी आपलं नाव काय बोला.
काय हनुमान मंदिरला लोक येते ती सगळं त्या गटराच्या पाण्यात तुडवून जाते ती लोक पूजा करले ती सगळं वास काळ सगळं गटार वाहून येते मध्ये. आणि मग सकाळी तर आज एक बाई उतानी पडली बघा ते मंदिराला जाऊन. आता पूजेला सकाळ सकाळ मंदिराला येते ती, येताना सकाळीच पडली बघा, आरतीचं ताट घेऊनच पडली ती. मग हे सगळं इथलं चेंबर त्यातलं सगळं काळं पाणीच वर येतंय, सगळं गटराचंच पाणी येतंय वर. आणि शेपटाच्या आळ्या एवढ्या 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 असं पत्र्याच्या आमच्या पन्हाळीने थांबायला लागले. हा, नळाला बी पाणी तेच यायला लागले.
जैसे कि आप देख सकते हैं लोग यहाँ पर किस तरीके से अपनी प्रतिक्रिया दिखा रहे हैं.
नळाचं बाटलीतलं पाणी काढून ठेवलेलं आहे, दाखवा म्हणलं तर बसा की जरा थांबा, त्यांनी दाखवू दे की.
एक मिनट, एक मिनट. जैसे आप देख सकते हो हर एक प्रभाग से
त्यांनी बी.
ये ये प्रभाग कौन सा है?
ये प्रभाग बारा.
बारह, प्रभाग बारह समाधान नगर में आता है ना, संगमेश्वर नगर प्रभाग नंबर बारह है. ये बारह छोड़कर आई और कई प्रभाग है ऐसे जो मुझे फोन आते, आम नागरिक फोन लगाता है, औरत हो, लेडीज हो, जेंट्स हो, महिला हो, बुजुर्ग हो, कोई फोन लगाता है, सर मैं फिसल कर गिरा हूँ, सर मेरा सर फूटा है. तो मेरा ये सवाल है अधिकारी लोगों से, ये सिर्फ अपनी कुर्सियां संभालते रहेंगे कि जनता की देखभाल भी करेंगे?
अधिक नीचे से लेकर ऊपर तक यहाँ पर नजर आ रहा है लोगों के जरिए से कि कहीं ना कहीं ये सिर्फ अपनी कुर्सियां संभालते हैं और सिर्फ हाथ उठाते हैं। मैं उसको बोल दिया था वो आया नहीं, उसको फोन करो, मैं उसको कहा था वो आया नहीं, वो फोन करो। बार बार कई नागरिक मेरे को बोलते वो जुबेर इनामदार सर काम ही करते नहीं। वो जुबेर इनामदार सर टेंडर पर है क्या?
ए, नाही म्हणून कामगार आहे काम.
कामगार यानी कि वो वर्क के जो मैनेजर है क्या?
अमृत योजना काम आहे अमृत.
हाँ, महानगर पालिका के हद में है ना, तो उनके जरिए वो टेंडर है उनके। तो कुछ लोग बार बार फोन लगाकर बोलते तो तब भी वो आने को आते नहीं और ना नागरिक को रिस्पांस देते हैं। तो यहाँ पर नागरिक की अब समस्या महानगर पालिका देखेगी या अमृत योजना देखेगी या ये टेंडर वाइज लोग देखेंगे। ये टेंडर वाइज लोग तो सिर्फ एक बार कभी फोन आया ऐसा ये काम के लिए फोन लगाए तो दूसरी बार उसका फोन ही उठाते नहीं, ऐसे ही बोलते हैं लोग। मैं आपको हर एक प्रभाग की सर्वे कर कर मैं आपको दिखाने की कोशिश करूंगा। मैंने ऑलरेडी और एक प्रभाग का सर्वे किया हूं, और भी आगे सर्वे सर्वे करूंगा और नागरिकों की समस्या दिखाऊंगा कि और मैं महानगर पालिका के कलेक्टर साहब को मैं विनती करता हूं कि ये जल्द से जल्द नागरिकों का समस्या दूर करे। जय हिंद।
बाबाना वार्ड क्रमांक बारा संगमेश्वर नगर परिषदमध्ये अमृत योजना या स्मार्ट सिटीच्या नावाखाली या अमृत योजनेचं काम एकदम बोगस दर्जाचं काम झालेलं आहे. का म्हणलं तर आमची लोकसंख्या संगमेश्वर नगरमधली मल्लिकार्जुन हे आपले वरती विनायक आपलं आपलं पडगाजी नगर आहे, विनायक नगर आहे, हा एवढी मोठी वसाहतमध्ये आणि सहा इंची पाईप घातलेले आहेत. ते सहा इंची पाईप घातले तर एवढी मोठी मोठी पाईप घातलेले सहा इंची बोगस काम झालेलं आहे. हे वारंवार एक दिवस गेलं तर बंद होतो. मी जनता दरबार आयुक्त मॅडमला पण हे लेटर दिलो, अजून दोन नंबर झोनच्या मॅडमला पण लेटर दिलो लिहून. आमच्या इथले नागरिक वारंवार लेटर पण दिले, त्यांना म्हणतात हे आमचं काम नाही आहे, हे जे टेंडर घेतलेत अमृत योजनेचं काम आहे, त्यांनीच काम करू शकतो. अमृत योजनेच्या टेंडरमध्ये कामामध्ये मी गायदनकर साहेबाला लावलो फोन, त्या सुतार साहेबाला लावलो, अवधूत सराला लावलो, अजून पेंटर साहेबाला सुद्धा भेटलो मी, सगळ्याला वारंवार भेटलो. आज हे चेंबरमध्ये पॅक होतो, दोन दिवसामध्ये पॅक होतो. दोन दिवसामध्ये पॅक झाल्यावर जे पॅक होतो गोल चेंबर, मग नळाला पाईपाला जातो, नळाला गेल्यावर तेच पाणी आम्हाला, आम्ही नागरिक तेच पाणी पित आहे. वारंवार आम्हाला रोजचं कंटाळा आलेला आहे कॉल करून. हा हे जुमी या महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम असू दे या कोणी पण असू दे, हिचा तुम्ही ग्राउंड लेवलनं जाच करा, जाच करून हिच्यावर तुम्ही मोठी कारवाई करा. का म्हणलं तर हे अमृत योजनेचं काम एकदम भोगस दर्जेचं झालेलं आहे. आज त्यांच्यापाशी फक्त अमृत योजना कामगारापाशी दोन कामगार आहेत, ते ते कामगार येतात फक्त रायडिंग करतात, हा चालला तुमचं पाणी म्हणतात, अजून दुसऱ्या दिवशी ते पाणी पॅक भरतो. आज ऍक्च्युली आमच्या घरामध्ये घरामध्ये पाणी जातो. त्या घरामध्ये गेल्यावर आता ते लोक म्हणतात, ए तुमच्या घरामध्ये पाणी गेलं, तुम्ही घर उचलून घ्या. उचलून घ्या म्हणलं तर आमचे कामगार वस्ती आहे, करून खाणारे लोक आहेत. आमच्या आई बहिणी कामाला जातात, दोनशे रुपये कारखान्यामध्ये कामाला जातात. हे लोक घर उचलून घ्यायला दहा दहा बारा लाख रुपये कुठनं आणणार? हा, हे यासाठी ना हे मो- बोगस दर्जाचं काम झालेलं आहे. हम आम्हाला मी आयुक्त मॅडमला एवढी विनंती म्हणतो, आयुक्त मॅडम, ह्या एरियामध्ये तुम्ही ग्राउंड लेवल येऊन एंट्री करा, एंट्री करून बघा ते काम कसं झालंय, का झालंय. अजून ना- नागरिकाची समस्या आहे का? आज बोरला पाणी, बोरला पण बटन दाबा, बोरला पण पाणी, गटरचं पाणी येतो. वारंवार तुम्हाला आम्ही दाखवलेलं पण आहे, नाही दाखवलेलं नाही आहे. हा, चला मी बोलायला लागलो असं नाही, वारंवार दाखवलेलं आहे. तुम्ही आयुक्त मॅडम येऊन एंट्री करा, ग्राउंड लेवल बघा यातली परिस्थिती काय आहे. ते अमृत योजनेचे लो- जे लोक आहेत मोठे मोठे, ते अमृत योजनेचे जे काम केलेले आहेत त्या लोकांना पण बोलवा. दोन लोकांवरती हातवाडचा हातवाड हा फार मोठा आहे, सिटीना हातवाड मोठा आहे, फक्त दोन लोकांवरती काम होत नाही. आमची हेच कळकळीची सगळ्यांना विनंती आहे, आमचं हे काम करून देणे.
जैसे कि यहाँ पर प्रभाग बारह में जितने भी नागरिक हैं, अगर कोई छोटा सा कुछ काम रहा तो डायरेक्टली एजाज बागवान सर को कॉल करते हैं यहाँ के नागरिक. तो यहाँ पर एजाज सर बार बार नागरिकों की समस्या रखते हैं. अगर ऐसे एक समाज सेवक को जब इतनी तकलीफ होती है तो ऐसे कितने समाज सेवक को तकलीफ होती होगी. ये टेंडर वाइज लोगों को कहीं ना कहीं ब्रेक लगाकर उनसे पूछताछ करना चाहिए. और भी यहाँ पर नागरिक है, हम पूछेंगे. सर, आपलं नाव?
संजय कुमार सगट.
हम्म, बरं, काय समस्या तुम्ही सांगाल?
या ठिकाणी हा जे प्रभाग बारा मधील संगमेश्वर नगर हा जो भाग आहे हा अत्यंत मोठा नागरी वसाहतीचा भाग आहे. परंतु या ठिकाणी जी पाईपलाईन ड्रेनेजची पाईपलाईन टाकली गेलेली आहे ती अतिशय हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि जी पाईपलाईन आतमध्ये टाकलेली आहे ड्रेनेजची ती सहा इंची आहे, परंतु पाण्याचा लोड बघता तर ती सहा इंची पाणी पूर्ण ड्रेनेज तुटुंब भरून बाहेर वाहत आहे. प्रशासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी ग्राउंड लेवलला येऊन काम बघावं आणि पाणी कसं जातं याची शहानिशा करावी आणि या ठिकाणी मोठी पाईपलाईन टाकावी अशीच मी विनंती करतो.
हे टेंडर वाईजचे लोक फक्त उडवा उडवीचे बात करतात, उडवतात इकडून तिकडून. मी तिला फोन केलो तिने येईल, हिला फोन केलो हिला हिने येईल, असं होईल तसं होईल. नाही, एकदा जर तुम्ही फोन लावला दुसऱ्यांदा तिने फोन रिस्पॉन्स करत नाही. दोन चार वेळा सारखं सारखं लावलं तर मग तुम्हाला आडवं तिडवं भाषा करतात. असं झालेलं आहे. मला फोनवर काही लोक असं बोललेले आहेत, ती रेकॉर्डिंग पण आहे माझ्यापाशी, कदाचित माझ्यापाशी आता सेव नसेल ते, पण असं प्रकार घडलेला आहे. तर हे तुम्हाला काय वाटतं, हे जनतेसाठी आहे सेवक काही आपल्या मनमानीसाठी हे सेवा करतात?
हे जे सेवक आहे ते प्रशासन आहे जनतेसाठी आहे, तरी जनतेची जे अडचणी आहे ते सोडवण्याचं काम हे प्रशासनाचं आहे.
हम्म.
त्यांनी ग्राउंड लेवलला येऊन शहानिशा करावी आणि आमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा.
हे टेंडर वाईज जे लोक एवढे जे गुरमीची गोष्ट करता, मग ह्यांना कुठेतरी ब्रेक कशा प्रकारे लावायला पाहिजे ह्यांना?
ह्यांना ब्रेक लावण्यासाठी आमचे जे प्रतिनिधी आहेत, जे नगरसेवक आहेत, त्यांचे आतापर्यंत इलेक्शनच झालं नाही. ज्या वेळेला हे निवडणुका होतील त्यावेळेला कुठेतरी ह्या टेंडर वाईज लोकांना आणि आळा बसेल असे मी ग्वाही देतो.
आप देख सकते हैं यहाँ पर जनता की मैंने मुलाकात लेने की कोशिश की है. अभी नगर सेवक का तो इलेक्शन अभी दूसरा होने आ रहा है, अभी दो तीन महीने में होगा शायद. अभी तक के तो ठप पड़ते गया है. तो सोचने की बात यहाँ पर ये भी है कि सरकार किस तरीके से, यानी कि आप देख सकते हैं साल की मंथली जो निधि दिया जाता है नगर सेवक को किस तरीके से हड़प किया गया है, लोगों की दिशा भूल किस तरीके से किया गया है और किस तरीके से लोगों की पूरी सी एक माइंड माइंड फ्रेश कहते हैं ना, उस माइंड वॉश, इस तरीके से लोगों को सिर्फ दिशा भूल कर कर पूरी सरकार की पूरी सत्यानाश वाट लगा देना, इसे कहते हैं बीजेपी सरकार. जय हिंद. मैं विश्व ट्वेंटी फोर न्यूज से पत्रकार दाऊद मुल्ला.
पूरा घर में था पानी, घर में रिटर्न अंदर. हाँ, सिटी में चल मजला नहीं रहता घर. ये क्या गलत काम है वो ये.
तो और भी यहाँ पर नागरिक है, मैं यहाँ पर ग्राउंड रिपोर्टिंग करने आया हूँ तो औरत लोग मेरे को यहाँ पर छोड़ नहीं रहे हैं, हर एक गली घुमा कर दिखा रहे हैं और हमारे मुलाकात ले बोल रहे हैं. आप कितने लोगों की मैं मुलाकात लेता फिरूंगा. यहाँ पर और भी नागरिक है जो मेरे को ज्यादा फोर्स कर रहे हैं, प्लीज सर मेरा वीडियो लीजिए. तो मैं यहाँ पर ग्राउंड लेवल पर दिखा रहा हूँ कि लोग किस तरीके से एक जब सोशल मीडिया वाला आता है तो उसको किस तरीके से बार बार विनती कर कर हमारे यहाँ पर दिखाओ, हमारे यहाँ की समस्या दिखाओ बोल रहे, तो हम बात करेंगे. बोलो खाला.
चेमरा भर को चले और वो चेमरा की वजह भरने की वजह से नल का पानी बिल्कुल घर आने लगे, सब न गटर का पानी उसमें.
ये गटर पानी छोड़ देना, इसमें नल में आ रहा है वो.
पानी पीने का पानी में सब
अच्छा.
और हम मेरे घर का तो देखो डेढ़ महीना हुआ पूरा गटर का पानी घर में आने लगे.
का पानी
घर में आ रहा है.
हाँ, घर में आ रहा पूरा पानी आंगन में,
चेमरा वाले आते ही
मेरे आंगन में पूरा पानी, दो महीने हुआ गटर का पानी.
चेम्बर में घान बिल्कुल नहीं काटने लगे, सब घान पानी वैसा चेमरा भर को फुल है.
बहुत तकलीफ है हमारे को, बहुत कीड़े आ रहे हैं घर में, छोटे छोटे बच्चे हैं हमारे, पूरे घान गंदगी सब हमारे घर में सब है.
सब गटर का पानी, नल
सब चेम्बर का पूरे भर को सब अंदर है.
गटर का पानी पी रहे हैं.
पूरा पानी पूरा पानी
पूरा गटर का पानी घर में घुस रहा हमारे, पूरा जाना खाए.
एक घंटा छोड़ना पानी
खराब हो रही
बच्चे
जब जरा पानी साफ आया तो आता है, तो पूरा राडा पानी.
बोलो, अरे बोलो.
तुम बोलो खाला.
गटर का पानी आ रहा सब घर में भी गटर का
चेमरा सब ऐसा बास खराब आने लगा, देखो ये चैम्बर भरे सब फुल,
सब बाथरूम
चैम्बरा फुल भरे से सब ऊपर चले, चैम्बरा के बाहर आने पानी कैसा है, मोहरे में पानी आने लगे, चैम्बर में का घान आना सब।
आप देख सकते हैं यहाँ पर नागरिक बोल रहे हैं कि हम कर को खाने वाले हैं, हमारे घर में तक के ड्रेनेज का पानी आ रहा है, तो जब कोई बीमार पड़ेगा तो हॉस्पिटल को जाने के लिए खर्चा बढ़ेगा, तो ये गरीब लोग कहाँ से लाएंगे? अब काम पर जाएंगे क्या ये सरकार के दुर्लक्ष की वजह से ये निस्तार के बैठेंगे। तो मेरे प्रशासन से, महानगर पालिका से विनती है कि गरीब लोगों को सही तरीके से न्याय देने का काम करे। मैं विश्व ट्वेंटी फोर न्यूज से पत्रकार दाऊद मुल्ला, मेरे साथ कैमरामैन तौफीक मुजावर।
हाँ, बस बच्चा था एक करते को लकड़ी खराने को गया वो पानी।
तुम्हारे घर में आता है क्या खाला पानी सीधा?
हाँ, और उधर से आते तो वो चंबर भरा नहीं, उधर से आते हाँ, हाँ।
सीधा घर में आता? भरा को तो।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.